हाय गाईस, कसं काय चाललंय तुमचं? बरं आहे का? आता मी कुठं आले तुम्हाला दाखवते. हे बघा, कुठं आले बघा. हे बघा, मार्केटला आले. आमच्या इकडं मार्केट आहे ना कपड्याचं याचं. हे बघा, कसं वाटतंय तुम्हाला बघायला? मस्त वाटतंय का? आम्हाला पण छान वाटतंय. बघा बघा कसं भारी आहे बघ. कानातलं आणि ते साड्याचे दुकान आहेत, मस्त मॉल आहे का? हा, हे बघा, छान छान वाटतंय मस्त. इथं मार्केट आहे ना, थोडं म्हणलं घ्यावं काहीतरी म्हणून आले. हं. भारी भारी दुकान आहेत मस्त. हे बघा, कसं काय वाटतंय मग तुम्हाला? कुठे गेले की बघा तुमचे दाजी कोणकडे गेले काय मग गाडी लावून? तर बघा इकडे गेले तर. हम्म, हे काय तिथं पर्सचं दुकान आहे. हे बघा, पर्स आहे तिथं, चपलाचे दुकानात, घड्याचे दुकानात, परत मणी मंगळसूत्राचे दुकानात. हे बघा, हम्म, दाजी आले तर पकडा, ए पकडा, पिशवी दिली. ते व्हिडिओ मध्ये येत नाही, त्यांना लय राग येतो. भांड्याचे पण दुकान आहेत तर. हम्म, आता चला मग गाईस, कसं वाटलं व्हिडिओ बघा. मी कुठं आले तर कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं तुम्हाला आमचं मार्केट. चला मग बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.